श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे नातं स्वत्वाशी. आपलं आयुष्य हे स्वतःला जे करायला आवडतं ते करण्यातला आनंद मनमुराद लुटण्यासाठीही आहे. थोडक्यात आपलं आयुष्य हे आपल्या स्वतःसाठीही आहे हे खूपशा महिलांना खूप उशिरा समजतं. काही महिला समोर आलेल्या परिस्थितीला हसत हसत स्वीकारतात. आदर्श पत्नी, आदर्श आई, आदर्श सून इतकंच काय तर आदर्श सासू बनून सर्वांना आनंद देण्याच्या नादात आपलं स्वत्व कुठेतरी विसरूनच जातात. काही महिला स्वतःला खूप त्रास करून घेतात. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी किंवा प्रपंच म्हणजे प्रचंड तडजोड किंवा काय करणार बाई, आमचं नशीबच फुटकं, अशा प्रकारच्या विचार संघर्षात आपलं स्वत्व चिरडून टाकतात. काही महिला इतरांच्या मनाविरुद्ध वागून बंडखोरीही करतात आणि आपलं स्वत्व अट्टाहासाने जीवापाड जपतात. प्रसंगी त्यांना स्वतःला फार शहाणं समजणाऱ्या असं संबोधलंही जातं तरीसुद्धा. श्रोते हो, काय चूक काय बरोबर हे खरं तर परिस्थितीजन्य आहे. पण परंपरेच्या नावाखाली अन्याय सहन करत जगणं किंवा संस्कृतीच्या मुखवट्याआड खूप काही करू शकत असतानाही नाईलाजानं कुढत परिस्थितीला दोष देत जगणं हे मला नेहमी चुकीचंच वाटत आलंय. त्यामुळं साहजिकच प्रापंचिक जबाबदाऱ्या व्यवस्थित सांभाळून स्वत्व जपणाऱ्या, स्वतःच्या जीवनात क्रांती घडवून इतरांनाही तशी वाटचाल करायला मार्गदर्शन करणाऱ्या महिला मला खूप आवडतात. कारण त्या आंतरिकदृष्ट्या खुश असतात, तृप्त असतात. गृहलक्ष्मी ही खुश आणि तृप्त असणं ही प्रपंच नेटका होण्यासाठीची पहिली गरज आहे असं माझं मत. श्रोते हो, स्वगत ही